पिऊ, लवकर उठ आणि ब्रश कर. आम्हा बायकांचा हाच प्रॉब्लेम आहे. स्वतःची मुलं सांभाळता सांभाळता सासूची पण मुलं सांभाळावं लागतात.
काय बोलली?
अहो.
काय?
अहो, ऐकलत का?
काय?
अहो, ऐकलत का मी काय म्हणते?
हो, मी ऐकलं. तू काय म्हणते? आहोत म्हणते फक्त.
बघा ना, हे मुलं उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, जरासा अभ्यास करायचा, जरासं झोपायचं, नुसतं मोबाईल पाहतात, मोबाईल पाहतात. मला तर फारच वैताग आला यांचा, फारच वैताग आला. कशीच ऐकत नाही, तर नुसते मोबाईल पाहतात, मोबाईल पाहतात. कोणीच ऐकत नाही, कोणीच ऐकत नाही.
अगं स्वाती, उद्या एप्रिल फुल, तू मला एप्रिल फुल करशील ना?
अहो, मी तर तुम्हाला रोजच करते एप्रिल फुल.
ते संध्याकाळी असते ना, नको ना.
संध्याकाळी असं माहिती मला, पण चला ना.
अरे पण अरे पण कोणी असलं मग ते का कसं वाटतं रे ते, नको ना रे.
कसं तरी होतंय मला. काय नाही होत, आई पण गेलेले आहेत, घरी कोणच नाहीये. चला ना, असं काय करता?